नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शेती पिकाची नोंद सातबारा उतार्यामधील नमुना बारामध्ये करण्याकरिता म्हणजेच पीक पाहणीकरिता आता नवीन ई पीक पाहणी ॲपचे व्हर्जन हे उपलब्ध झालेले आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या ॲपमध्ये केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाने दिलेल्या आदेशानुसार अनेक नवीन सुधारणा सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आता मुळात ई पीक पाहणी प्रकल्प हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. हा प्रकल्प राज्यात पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून राबविण्यात येतो. तर मित्रांनो, आता या प्रकल्पात केंद्र सरकारचा हस्तक्षेप कस काय असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तर मित्रांनो, आता राज्याचा ई पीक पाहणी प्रकल्प त्याचे फायदे पाहता केंद्र सरकारने सुद्धा स्वीकारला असून आता केंद्र सरकार हा प्रकल्प संपूर्ण भारतभर हळूहळू राबवित आहे. केंद्र स्तरावर या प्रकल्पाचे नाव डिजिटल क्रॉप सर्व्हे असे आहे. मित्रांनो, आता या दृष्टीनेच डिजिटल क्रॉप सर्व्हे हे सुधारित ई पीक पाहणी ॲपचे नवीन व्हर्जन तीन हे आले असून या ॲपच्या व्हर्जनद्वारेच आता kharip दोन हजार चोवीस मधील पीक पाहणीचे काम हे राज्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, या ॲपच्या नवीन व्हर्जन तीन मध्ये केंद्र सरकारने सुचविलेल्या अत्यावश्यक बाबींचा समावेश हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण ई पीक पाहणीचे फायदे हे कुठले आहे ते या ठिकाणी पाहूयात. आपण आपल्या चॅनलवरून अनेकदा सांगतच आलेलो आहोत, परत एकदा या ठिकाणी ई पीक पाहणीच्या नोंदीचे फायदे कोणते आहेत ते या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, पीक विमा व पीक विमा दावे निकाली काढण्यासाठी तसेच पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास अचूक नुकसान भरपाई आणि योग्य प्रकारे मदत करण्याकरिता शासनाकडून ई पीक पाहणीचा डाटा हा वापरला जातो. तर मित्रांनो, शेतकऱ्याने ई पीक पाहणी केलेली नसेल तर त्यांना या संदर्भामध्ये बऱ्याच अडचणींना सामोरे जाऊ लागू शकते. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये या ॲपचे नवीन व्हर्जन इन्स्टॉल करायचे असेल तर ॲपची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, पुढे तुम्हाला या नवीन ॲपचे व्हर्जन वापरून kharip दोन हजार चोवीसची पीक पाहणी कशा प्रकारे करायची याबाबत व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.